स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2024 हा सोहळा नुकताच पार पडलाय. सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी म्हणून स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या सिरियलमधील सायली अर्जुन अर्थात जुई गडकरी हिला हे पारितोषिक देऊन तिला सन्मानित करण्यात आलंय. जुई गडकरी ही रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राहणारी असून तिला मिळालेल्या पुरस्कारानं कर्जतकरांची मान पुन्हा एकदा उंचावली गेली आहे. कर्जत तालुका हा कलाकारांची खाण म्हणून ओळखला जातो. विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणारे सर्वोत्कृष्ट कलाकार याच कर्जतच्या मातीत वाढले असून आज साता समुद्रापार आपला डंका वाजवतायत आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं कर्जतकरांची मान उंचावली आहे. अशातच कर्जत शहरात राहणारी जुई गडकरी या कलाकार तरुणीनं आपल्या कलेनं सर्वांच्या मनावर टीव्ही सिरियलमधून राज्य केलंय. जुई गडकरी सामान्य कुटुंबातील असून ठरलं तर मग या मालिकेच्या माध्यमातून ती महाराष्ट्रातील घराघरात पोहोचली आहे. टीआरपीच्या शर्यतीत पहिल्या क्रमांकावर असलेल्या या मालिकेचं प्रचंड कौतुक होतंय. या मालिकेत जुईनं सायली हे पात्र साकारलंय. या मालिकेच्या माध्यमातून तिनं जोरदार कमबॅक केलं होतं. ठरलं तर मग या मालिकेत जुई गडकरी प्रमुख नायिका आहे. या मालिकेआधी तिने अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलंय. ठरलं तर मग या मालिकेसाठीचं तिचं सिलेक्शन खूपच गमतीशीर असल्याचं देखील एका प्रसार माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत जुईनंच सांगितलं होतं. दरम्यान नुकताच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2024 हा सोहळा मुंबई येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रम पार पडल्यानंतर आता सगळ्याच विजेत्यांची नावं समोर आली असून या वाहिनीची कोणती मालिका यंदा सर्वोत्कृष्ट ठरणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागून होतं. या कार्यक्रमात सगळ्याच कलाकारांनी जबरदस्त परफॉर्मन्स करून लक्ष वेधून घेतलं. यंदा कार्यक्रमाच्या सूत्रसंचलनाची धुरा ईशा केसकर आणि तेजश्री प्रधान तसंच अभिजित खांडेकर यांनी सांभाळली होती. याशिवाय विशाखा सुभेदार आणि पंढरीनाथ कांबळे यांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं होतं. या सोहळ्यात नुकताच स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या टीव्ही सिरियलमधून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी सायली अर्जुन अर्थात जुई गडकरी हिनं मान मिळवलाय. जुईला यावेळी विविध 3 पुरस्कार प्राप्त झालेत. त्यामुळे जुईच्या या यशाचं सर्व स्तरातून कौतुक होत असून कर्जतकरांनी तिचे सोशल मीडियावर पुरस्काराचे फोटो व्हायरल केल्यानं अभिनंदनाचा वर्षाव तिच्यावर होताना दिसतोय. जुईला तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील चाहत्यांनी दिल्यात. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.